नांदुरा ते मलकापूर रोडवरील दहिवडी पुलाजवळ अपघात. आमदार आकाश फुंडकर यांनी दाखवली तत्परता. दहिवडी, मे वीस, नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. आज सायंकाळी सकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटे वाजण्याच्या सुमारास दहिवडी पुलाजवळ रस्त्यावरील खराब डांबरीकरणामुळे एका दुचाकीस्वाराचा अपघात झाला. या अपघातात संबंधित दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. अपघाताच्या ठिकाणी त्यावेळी नेमके आमदार माननीय आकाश भाऊ फुंडकर आणि राजू इकडे साहेब हे आपल्या वाहनातून जात होते. परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी तातडीने आपले वाहन थांबवले आणि जखमीला मदत करण्यासाठी पुढे सरसावले. चल, माझ्या गाडीत बस, मी तुला तातडीने रुग्णालयात घेऊन जातो, अशी स्पष्ट विनंती फुंडकर यांनी संबंधित जखमीला केली. मात्र जखमी व्यक्तीने स्वतःची दुचाकी सोडण्यास नकार देत मी स्वतःच्या वाहनातूनच रुग्णालयात जाईन असे सांगितले. तरीही फुंडकर यांनी आपुलकीने आणि आग्रहाने त्याला समजावले की तुझं काही बिघडू देणार नाही, माझ्या गाडीत बस. ही त्यांची तत्परता आणि माणुसकीची भावना अपघातस्थळी उपस्थित असलेल्या लोकांच्या विशेष लक्षात राहिली. हा अपघात नांदुरा ते मलकापूर मार्गावरील रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे झाला असल्याचे सांगण्यात येत आहे.